क्या क्या हुआ क्या?
क्या मालूम, हम आ रहे थे उधर से डायरेक्ट, तो एकदम वो आ रहा आगे के अंदर, तो एकदम भयान हो गया तो साला ऐसा क्या है?
बैटरी के पानी ऐसा केमिकल दिख रहा तेजाब का, तेजाब के पानी ऐसा दिख रहा है बैटरी के पानी का।
बैटरी का पानी दिख रहा।
असं पहिले थोड्या प्रत्येक लोकांना इथं जळजळ सुरू झाली डोळ्यामध्ये, डोळ्यातून पाणी चालून गेलं. चालू येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना इथं जळजळ होते डोळ्यांना, कोणाला काही म्हणजे अश्रू बॉम्ब सारखं जे आता आम्हाला 5 मिनिटं पहिले समजलं की पोलीस ड्रिल चालू आहे बॉम्ब, तिथं तो ती टँक फोडलेली आहे अश्रू बॉम्ब.
जळगाव शहरातील पोलीस अधीक्षक कार्यालय ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारक दरम्यानच्या रस्त्यावर आज बुधवारी 9 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता एका अज्ञात वायूची गळती झाल्याने एक आश्चर्यकारक आणि त्रासदायक अनुभव नागरिकांना आला. अचानकपणे हवेत पसरलेल्या या अज्ञात वायूमुळे वाहन चालकांच्या डोळ्यांना तीव्र जळजळ आणि घशाला असह्य त्रास जाणवू लागल्याने एकच खळबळ उडाली. या रहस्यमय वायू गळतीचे नेमके कारण काय आहे याबद्दल नागरिकांमध्ये विविध तर्कवितर्क लढवले जात आहे. काहींच्या म्हणण्यानुसार पोलीस ग्राउंडमध्ये दंगा नियंत्रण सरावादरम्यान अश्रुधुराच्या कांड्या फोडल्या गेल्यामुळे हा प्रकार घडला असावा, तर काही नागरिकांचे म्हणणे आहे की जवळच्या जलतरण तलावातील क्लोरीन वायूची गळती झाली असावी, ज्यामुळे नागरिकांमधील संभ्रम अधिक वाढला आहे. या अज्ञात वायू गळतीमुळे रस्त्यावरून दुचाकी आणि इतर वाहनांनी ये जा करणाऱ्या नागरिकांना विशेष त्रास सहन करावा लागला. अनेकांनी डोळ्यांना तीव्र जळजळ आणि घशाला खवखव तसेच श्वास घेण्यास त्रास होत असल्याचे सांगितले. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये मोठी अस्वस्थता पसरली आहे. अनेक जणांना आपले काम सोडून घराबाहेर थांबावे लागले, तर काही वाहन चालकांना रस्त्यावर वाहन चालवणेही कठीण झाले. हा त्रासदायक प्रकार साधारणपणे अर्धा ते एक तास चालल्याने नागरिकांमध्ये नाराजीची भावना दिसून आली आहे. दरम्यान पोलीस कवायत मैदानावर पोलिसांचा दंगा नियंत्रण पथकाचा सराव सुरू होता. त्यामुळे याच सरावादरम्यान काही रासायनिक वायूची गळती झाली असावी अशी शक्यता आहे नागरिकांकडून वर्तवली जात आहे. रहस्याचा उलगडा होणे कठीण आहे. नागरिकांमध्ये मात्र भीती आणि संभ्रमाचे वातावरण कायम आहे. जळगाव शहरातून शाहीर तेलींची रिपोर्ट, BK time news लाईव्हसाठी.
भाऊ, काय झालं नेमका इथे?
आम्ही सर्व परिसरात या स्टेडियम कॉम्प्लेक्समध्ये आलेलो होतो. एक 5-10 अर्धा तासा पहिले थोड्या प्रत्येक लोकांना इथं जळजळ सुरू झाली डोळ्यामध्ये, डोळ्यातून पाणी चालू होऊन गेलं. चालू येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना इथं जळजळ होते डोळ्यांना, कोणाला काही म्हणजे अश्रू बॉम्ब सारखं जे आता आम्हाला 5 मिनिटं पहिले समजलं की पोलीस ड्रिल चालू आहे बॉम्ब, तिथं तो ती टँक फोडलेली आहे अश्रू बॉम्बची मॉक टेस्ट घेत आहे. पण मग अशी मॉक टेस्ट घ्यायची असली तुम्ही पहिले स्वागत करा की आम्ही इकडे कोणी थांबणार नाही, तुम्ही गावाच्या बाहेर घ्या. सगळ्या लोकांना इथं येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होतोय, दोन्ही तो डोळे हे होतोय.
जे पोलीसवाले धोकादायक करतात, तुम्ही जनताचे रक्षक आहे का भक्षक आहे? तुमचं काम आहे की जनताला स्वागत साहजिक करणं, पण तुम्ही असे काम करशाल तर मग जनता सुरक्षित कस करेन? हे तर गैरा लोकांचा जीव धोक्यात आहे ना. हे कोणी SP साहेबांना समजलं पाहिजे. SP साहेबावर बी आणि सर्व जेवढे काही अधिकारी आता काम करताय आणि हे करताय त्यांच्यावर ताबडतोब कारवाई झालीच पाहिजे, म्हणजे 100%. नाही तर जनताचं नुकसान याच्यात. तुम्ही रक्षक असून सण भक्षक बनून गेले.
येणारा जाणार
बेकार काम है।
क्या हुआ क्या?
क्या मालूम, हम आ रहे थे उधर से डायरेक्ट तो एकदम वो आ रहा आगे के अंदर, तो एकदम भयान हो गया तो साला ऐसा क्या है?
बैटरी के पानी ऐसा केमिकल दिख रहा, तेजाब के पानी ऐसा दिख रहा है, बैटरी के पानी का.
बैटरी का पानी दिख रहा।
सायंकाळच्या वेळेस नागरिक रस्त्यावर जात असताना त्यांच्या डोळ्यांना त्रास व्हायला लागला, घसा गळायला लागला, श्वासोच्छ्वासाचा त्रास होता. नेमकं महापालिकाने काय शोध घेतलेला आहे?
आमचे सहाय्यक आयुक्त उदय पाटील व शहराचे आमदार राजूमामा भोळे यांनी आम्हाला संपर्कावरून सांगितले की SP office ते नंदिनीबाई शाळेपर्यंत एक वाईट प्रकारचा वास येत आहे, त्यामुळे नागरिक खाली बसत आहेत. त्यामुळे आम्ही ताबडतोब घटनास्थळी आलो असता स्टेडियमचा पण क्लोरीनची तपासणी केली, SP ऑफिसला पण आलो, पोलीस ग्राउंडवर पण पाहिलं, पण तिथे असं कुठल्याही प्रकारे त्रास आढळलेला नाही.
कशामुळे झालं?
कशामुळे झालेलं आहे तुमच्या मते?
कशामुळे झाला आता त्याचा शोध आम्ही पण घेत आहोत.
तुम्ही पोलीस मुख्यालयात देखील माहिती घेतली, नेमकी काय तिथून माहिती मिळाली?
तिथून माहिती मिळाली की इथं पोलीस लोकांचा सराव सुरू असतो, त्यामध्ये काही झालं असेल तेवढं मी नाही सांगू शकत.
आपलं नाव आणि पद?
मी शशिकांत बारी, मनपा प्रमुख अग्निशमन अधिकारी.
नागरिकांना काय आवाहन करणार आपण की सांगणार, पोलीस कवायत मैदानाच्या बाजूलाच लोक नागरिक जात होते, त्यांच्या डोळ्यांना व नाकांना खूप घुसमरत होत होती, डोळे अक्षरशः जळत होते आणि नेमकं यामुळे काही मॉकड्रिल करण्यात आलंय का?
मॉक ड्रिल घेण्यात आली आहे. 14 एप्रिलच्या अनुषंगाने मॉक ड्रिल घेण्यात आली आहे व त्यातमध्ये 4-5 सेल आम्ही खर्च केलेले आहेत. तर ते हवा आल्यामुळे त्यांचे काय आलं, हवामुळे की या साईडला गेल्यामुळे थोडासा पब्लिकला त्याच्यापासून थोडासा त्रास झाला असेल.
कुठलाही आपण बॉम्ब वापरले होते?
आपण शॉर्ट रेंज सेल वापरलेला आहे.
ओके.
सेल हा सुधूर.
सर, याच्याने काय त्रास होतो?
यात काही नाही, तर 2-3 मिनिटाकरता फक्त आपले डोळे आग करतात, त्यानंतर काय होत नाही.
आपलं नाव आणि पद?
सर,
आपलं नाव?
आपलं नाव आणि पद?
माझं नाव RSI Rameshwar Shyamsingh Solanke, police मुख्यालय जळगाव.